नमस्कार. नवरात्रीचा सहावा दिवस हा आदिमायेच्या कात्यायनी स्वरूपाच्या वर्णनाचा आहे. प्राचीन काळी महर्षी कात्यायन नावाचे एक ऋषी होऊन गेले. आदिमायेचे ते प्रचंड उपासक होते. या महर्षी कात्यायनाची फार इच्छा होती की माता जगदंबेने त्यांच्या घरी जन्म घ्यावा. त्यासाठी त्यांनी कठोर असे तप केले व त्या तपाने माता प्रसन्न होऊन त्यांच्या घरी जन्म घेण्यास कबूल झाली. कालांतराने महर्षी कात्यायनांच्या घरी मातेने जन्म घेतला व महर्षी कात्यायनांच्या घरी जन्म घेतला म्हणून देवी कात्यायनी या नावाने ओळखली जाऊ लागली. मातेचं जर स्वरूप पाहिलं तर माता चतुर्भुज असून तिचं स्वरूप अतिशय भव्य दिव्य असं आहे व तिचा वर्ण हा सुवर्णासमान आहे. मातेचं वाहन सिंह आहे. कुंडलिनी शक्तीचा विचार करता सप्तचक्रावरील आज्ञाचक्रावरती मातेचे प्रभुत्व असून साधक हे आपल्या नवरात्रीच्या साधनेमध्ये सहाव्या रात्री आज्ञाचक्रावरती आपले ध्यान केंद्रित करतो. मातेच्या उपासनेने उपासकाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. त्याच्या जन्म जन्मांतरीचं पाप नष्ट होतं. फार करून वैवाहिक सौख्यासाठी मातेची उपासना जास्त फलदायी ठरते. वैवाहिक जीवनात येणारे अडथळे असू देत किंवा विवाह जमताना येणारे अडथळे असू देत, ते दूर होण्यासाठी माता कात्यायनीचे पूजन फार प्रभावी ठरते. मातेच्या उपासनेने वैवाहिक जीवनातील सर्व प्रकारच्या बाधा दूर होण्यास मदत होते. मातेची उपासना करत असताना लाल किंवा पिवळे वस्त्र धारण करून मातेला पिवळी फुले तसेच मिठाई अर्पण केली जाते. मातेला मध फार प्रिय आहे. हा मध मातेला अर्पण करीत असताना तो मातीच्या भांड्यात किंवा चांदीच्या पात्रात अर्पण करावा. मध घातलेलं पान हे देखील मातेला नैवेद्य म्हणून फार प्रिय आहे. ओम देवी कात्यायनी नमः हा मातेचा मंत्र जप असून ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येतात, अडचणी येतात, की ज्यांचे वैवाहिक जीवन सुखी नाहीये, विवाह ठरण्यात बाधा निर्माण होत आहेत, अशा लोकांनी या मंत्राचा जप सातत्याने करावा.